Hi everyone, welcome back to our channel. आणि आजचा व्हिडिओ मी गार्डनमधून स्टार्ट करते. म्हणजे माझ्या चॅनलवरचा I think so पहिलाच असा व्हिडिओ असेल जो वेगळीकडे कुठून तरी स्टार्ट होतो आहे. नाहीतर माझे मोस्टली व्हिडिओ हे घरातून असतात, घरातून पण त्यातल्या त्यात किचनमधून असतात. आता काय झालं, मी 3-4 दिवसापूर्वीच ना, 3-4 नाही, एक 8 एक दिवस झाले असेल तेव्हापासून ना मॉर्निंग वॉक स्टार्ट केला. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, एवढं छान फील आहे ना हा मॉर्निंग वॉकचा. आधी मला असं वाटायचं की सकाळी सकाळी बाहेर पडा वगैरे ह्या त्या गोष्टी वाटायच्या किंवा नव्हतं तेवढं जमत. पण आता काय झालं आहे की डॉक्टर्सचा पण थोडासा हातभार आहे या गोष्टींना, कारण डॉक्टरकडे गेली आणि तेव्हा मला कळालं की मॉर्निंग वॉक माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे आणि त्याचाच हा इम्पॅक्ट आहे. पण आता काय झालं आहे, मला सवय लागल्यासारखी झाली. जेव्हापासून मी घराच्या बाहेर पडायला लागले ना मॉर्निंग वॉकला, तेव्हापासून एवढं छान वाटतं ना. त्यात आता थंड हवाही सुटायला लागले, त्याच्यामुळे अजूनच भारी वाटतं. सकाळी गार्डनमध्ये खूप छान हवा होती. त्याच्यानंतर ना घरी येतानाच काही घरातल्या वस्तू आणायच्या होत्या, म्हणजे दूध आणायचं होतं, तर त्याच सगळ्या वस्तू मी येताना माझ्याबरोबर घेऊन आले. आणि घरात आल्यानंतर ना खूप शांतता वाटत होती, कारण हर्ष तर झोपला होता, द्विती स्कूलला गेली होती आणि मिस्टर पण ऑफिसला गेले होते. आणि मी ह्या खिडकीतून तुम्हाला काय दाखवत होते माहिती आहे का, की आज माझी झाडं ना फॅनच्या हवेने नाही तर ना बाहेरच्या नॅचरल हवेने हलत होते. आणि खरंच आज खूप सकाळी सकाळी ना, आजकाल तसं रोजच सकाळी सकाळी खूप छान थंड हवा सुटते, दुपारनंतर खूप ऊन पडतं, पण सकाळच्या वेळेस छान थंड हवा सुटते, त्याच्यामुळे ना वातावरण खूप छान वाटत होतं. त्याच्यामुळे गार्डनमध्ये राऊंड मारायला वगैरे पण ना खरंच खूप फ्रेश वाटत होतं. आता मी किराणा मालाच्या दुकानात गेले होते, मला दूध वगैरे आणायचं होतं. दूध तर घेऊन आले होते, पण दुधाबरोबर ना येताना थोडीशी तिथे कोथिंबीर दिसली, कारण माझा प्लॅन होता की मला हर झोपलेला आहे ना तोपर्यंत मला काही गोष्टी करून घ्यायच्या होत्या. पण नंतर विचार केला, मला जी कामं करायची आहेत ना ती मी दुपारच्या वेळेस पण करू शकते, म्हणजे हर स्कूलला गेलेला असताना. त्याच्यामुळे मग जी काही कोथिंबीर वगैरे आणली होती ना ते सगळं मी तसंच साईडला ठेवलं आणि म्हटलं माझी रोजची कामं आहेत ना ती सगळी आवरून घेऊया, म्हणजे माझी आंघोळ वगैरे बाकी होती, मग ते सगळं करून घेतलं. आणि रोज सकाळी मी काय करते, जेव्हा मिस्टर ऑफिसला जातात ना त्यांच्यासाठी टिफिन बनवते आणि द्वितीचं पण स्कूल सकाळी मॉर्निंगलाच असतं, त्याच्यामुळे ना सगळ्यांची टिफिनची तयारी आणि जेवणाची तयारी किंवा जे काही दिवसभरासाठी जेवण बनवायचं असेल ना, म्हणजे दुपारच्या जेवणापर्यंतचं, ते सकाळीच बनवून घेते. पण आता सध्या एक्झामचं पिरियड चालू आहे, त्याच्यामुळे थोडंफार मागे पुढे होतं. आज सकाळी काय झालं, मी फक्त मिस्टरांच्या पुरतंच टिफिन बनवला आणि बाकी नाश्त्यासाठी किंवा जेवणाची अशी काही तयारी करून ठेवली नव्हती. आता द्विती स्कूलमधून येणार होती 10:15, 10:30ला, ती 10:30पर्यंत ती येते. ऑफकोर्स मला तिला घ्यायला जायचं होतं, पण मग त्याला तिथे जायच्या आधी ना म्हटलं नाश्त्याची तयारी करून घेऊया, कारण स्कूलमधून आल्या आल्या ना तिला खूप भूक लागलेली असते, कारण ती सकाळी जाताना काहीच खाऊन जात नाही. मग त्याचीच तयारी सुरू होती. आज मी नाश्त्यामध्ये आणि इवन दुपारच्या जेवणामध्ये पण ना रव्याचे उत्तप्पे किंवा रवा डोसा बनवणार होते, तर त्याच्यासाठी मी हे कांदा टोमॅटो इथे कट करून घेत होते. तसं तर आता ना मुलांना रवा, आधी ना जेव्हा स्टार्टिंगला मी हे रव्याचे उत्तप्पे वगैरे बनवायचे ना तेव्हा द्विती खूप आवडीने खायचे, पण आता सध्या माहीत नाही काय झाले, मी तर खूप दिवसांनी बनवते, पण आता त्यांना ना रव्याचे उत्तप्पे किंवा रवा डोसा ना एवढा आवडत नाही. त्यांना आपले फक्त ना तांदळाच्या पिठाचे किंवा तांदळाचे तांदूळ आणि डाळ वगैरे भिजत घालून जे आपण डोसे वगैरे बनवतो ना तेच त्यांना आवडतं. पण मी फॉर अ चेंज आणि मलाही करायला सोपं म्हणून मग कधीतरी त्यांना फोर्सफुली किंवा ठीक आहे हे पण चांगले लागतात, कधीतरी वेगळ्या टेस्टचं पण ट्राय करून बघूया वगैरे, किंवा थोडंसं वेगळ्या चवीची पण त्यांना सवय पाहिजे म्हणून मग काही ना काही कारणं देऊन वगैरे हे त्यांना खायला लावते. तर या आधीच मी ना एका टोपामध्ये ना रवा आणि दही आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स करून ना भिजत ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकून घालून घेतलं आणि मीठ आता ना जेव्हा मला डोसे बनवायचे असतील ना त्यावेळेस बनवेल. आता सध्या मी हे सगळं झाकून ठेवते, मला किचन वगैरे पण आवरून घ्यायचं होतं, तसं आवरलेलंच होतं पण थोडंसं काही जे रव्याचं वगैरे सांडलेलं होतं ना ते सगळं धुवून पुसून घ्यायचं होतं, ते सगळं घेते. आणि मग मी द्वितीला स्कूलवरून घेऊन आल्यानंतर ना गरम गरम मस्त असे उत्तप्पे बनवून त्यांना देणार होते. त्यांना खायला जरी आवडत नसले ना पण जेव्हा असं गरम गरम बनवून देतो ना त्यावेळेस नक्कीच ते आवडीने खातात. त्यातल्या त्यात ना एकाला दोघं असतील ना, म्हणजे जर एकटे एकटे असतील ना मग त्यांना खायला थोडा कंटाळा येतो, मग त्यांना TV mobile किंवा मग आपण गप्पा मारत बसा असं काहीतरी करून भरवावं लागतं. पण जेव्हा दोघे एकत्र ते जेवायला असतात ना किंवा काहीतरी खायला असतात ना, त्यांच्या न आवडीची गोष्ट जरी असेल ना तरी मग ते जरा एकमेकांशी गप्पा मारत किंवा बोलत खेळत वगैरे असं खाऊन घेतात. द्वितीला वगैरे स्कूलमधून घेऊन आले आणि तिला घेऊन आल्यानंतर ना मग त्यांना तिला म्हटल्याप्रमाणे खूप भूक लागली होती. मग पटकन तवा तापवत ठेवला आणि त्याच्यानंतर ना एका डिशमध्ये थोडंसं लाल तिखट घेतलं, थोडंसं किचन किंग मसाला घेतला. आता माझ्याकडे जिरे पावडर नव्हती म्हणून मी जिरे पावडर नाही घेतली, पण जिरे पावडर पण घ्यायची, खूप छान टेस्ट येते. आणि हलकंसं मीठ टाकायचं, मिठाची तशी जास्त गरज नसते कारण पिठामध्ये ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं असतं. मस्त तव्यावर ना डोस्याचं पीठ किंवा जे काही आपलं आता रव्याचं बॅटर मी जे बनवलं आहे उत्तप्पा बनवण्यासाठी ते सगळं स्प्रेड करून घ्यायचं आणि त्याच्यावर ना हलक्या हाताने असा मसाला जो काही आपण बनवला आहे ना डिशमध्ये तो पण टाकून घ्यायचा. याच्यामुळे ना उत्तप्पा किंवा डोसा जे काही आपण बनवणार त्याला खूप छान टेस्ट येते. आता मी ना याच्यामध्ये बरीच लोकांना हिरवी मिरची पण कट करून टाकतात आणि तुम्ही पण घालू शकता, पण मी याच्यासाठी नाही घालत. जर मिरची वगैरे मुलांच्या दाताखाली आली ना तर खूप तिखट लागतं त्यांना आणि त्यांना ती सवय नाही आहे की म्हणजे मिरची काढून बघून खा वगैरे, आणि खायला पण मग तसा वेळ लागतो, म्हणून मग मी हिरवी मिरची वगैरे कापून वगैरे याच्यामध्ये काही टाकत नाही. असं वरूनच थोडा आपला मसाला भुरभुरायचा ज्याच्याने टेस्ट पण खूप छान येते. आणि दोघांनाही भरपूर भूक लागली होती, म्हटलं मग चला दोघांना पण देऊन घेऊया. मग एकच डोसा पहिला जो बनवला ना त्यालाच मी अर्धा अर्ध कट केलं, सॉरी उत्तप्पा, त्याला मी अर्धा अर्ध कट केला आणि एकाच डिशमध्ये दोघांना दिलं. ही एक चांगली गोष्ट आहे की त्यांची अशी काही रिक्वायरमेंट नसते की मला वेगवेगळं हवं आहे वगैरे. म्हणजे नॉर्मल रोजचं जेवण जेवताना ते वेगवेगळंच आपापलं सेपरेट ताट घेऊन जेवतात, पण नाश्ता जर असे काही पदार्थ असतील ना की डोसा, उत्तप्पा वगैरे किंवा इडली वगैरे असेल किंवा कधीतरी पराठे वगैरे असतील ना तर त्यांना असं एका डिशमध्ये वगैरे चालतं. मग दोघांना सॉस वेगवेगळा दिला आणि एकाच डिशमध्ये दोघांना मस्त उत्तप्पे वगैरे करून दिले.
दोघांनी मस्त नाश्ता वगैरे करून घेतला. त्याच्यानंतर मी हर्षला स्कूलला वगैरे सोडून आले आणि ना मला जी सकाळी मी म्हटलं ना मला आज खूप कामं करायची, तर तेच कामाची तयारी सुरू होती. मी इथे खूप सगळा लसूण सोलायला घेतला आणि त्याच्यानंतर ना लसूण तर माझा सोलून झाला, पण त्याच्यानंतर मला अचानक माहीत नाही काय झालं, खूप माझी तब्येत खराब झाली त्या दिवसासाठी आणि मला संध्याकाळी डॉक्टरकडे वगैरे जायला लागलं. त्याच्यामुळे मी नंतरचा व्हिडिओ काही शूट नाही केला. आता चला, आजचा व्हिडिओ होप्स तुम्हाला आवडला असेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. आणि मी जी काही कामं करणार होती ना किंवा करायची होती ना, ही काय करणार आहे ना, हे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेल. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय. आणि हो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि परत एकदा please do like, share, subscribe. Bye.